हॅलो फ्रेंड्स, मी शिल्पा फ्रॉम khavayyezkatta. आजच्या आपल्या एपिसोडमध्ये आपण तिळगुळ वडी बघत आहोत. अतिशय सॉफ्ट, ओठानेही कोणी खाऊ शकतं, कोण डेंचर किंवा कवळी वापरत असेल त्या लोकांनाही खाण्यासाठी ही खूप सोयीस्कर असते. तर माझा हा संपूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि त्यासाठी पाहत राहा khavayyezkatta. इथे आपण आपली मऊ तिळगुळ वडी कशी करायची ते पाहणार आहोत. इथे तीळ आपण मीडियम फ्लेमवरती जवळजवळ दहा ते बारा मिनिटं सतत ढवळत भाजून घ्यायचे. भाजताना तिळावरती दोन ते तीन थेंब पाणी घाला, फक्त पाणी शिंपडा. तीळ व्यवस्थित खरपूस भाजले जातात, फुगतात सुद्धा आणि ते कुरकुरीत राहतात जास्त वेळ. यासाठी ही तुम्हाला दिलेली एक ट्रिक आहे, तुम्ही नक्की फॉलो करा. आपले तीळ आता भाजत आलेत, मी तुम्हाला इथे पुन्हा दाखवते तीळ भाजलेला कसा बघायचा आहे. तो जेव्हा असा कुस्करतो तेव्हा तो भाजलेला असतो. मी आता स्टोव्ह फ्लेम बंद करणार आहे. तिळगुळ वडीसाठी आपण स्लो फ्लेमवरती शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आहे ते व्यवस्थित खरपूस भाजले. मी त्यांना आता स्टोव्ह फ्लेमवरनं बाहेर काढणार आहे. आपण शेंगदाणे मिक्सर ग्राइंडरमधनं वाटून घ्यायचे. भाजलेले तीळ गार झालेले आहेत आणि गार झाल्यावर आपण मिक्सर ग्राइंडर मधनं काढतोय. मिक्सर ग्राइंडर मधनं तीळ फिरवताना पण ऑन ऑफ या मोडवर फिरवा, दहा सेकंदापेक्षा जास्त त्यांना फिरवू नका. तीळ आपले मिक्सर मधनं कोरसली ग्राइंड करून घेतलेत. यातले मी अगदी एक टेबल स्पून तीळ साईडला ठेवले होते आणि ते मी आत्ता यात घालणार आहे, कारण थोडेसे तीळ अख्खे आपण यात टाकले तर ते खूप छान लागतात खाताना, दाताखाली येतात. हे आपण जे भरड काढली ती घालायची. वेलची जायफळ पूड घालणार आहोत एक टेबल स्पून. खोबरं भाजून घेतले ते घालायचे. आपण तूप घालायचे. मी तुपाला वितळवून घेतलेलं आहे. खोबरं थोडंसं काढून ठेवलंय, कारण आपण वरून जेव्हा खोबरं त्याला पेरू तेव्हा वडीला छान असं टेक्स्चर येईल. प्लस मी इथे दोन टेबल स्पून फ्रेश क्रीम घेतलेला आहे. तुमच्याकडे मलाई असेल तर तुम्ही मलाई घेतली तरीही चालेल. याने आपलं जे मिक्सचर आहे ते खूप छान एकजीव होतं आणि याला व्यवस्थित आपण ढवळून घ्यायचंय. मूठभर असं मीठ घालणार आहोत, जेणेकरून ह्या गोडाच्या पदार्थाला चांगली चव येईल. आणि हे मिक्स करून ठेवून द्यायचं रेडी करून. टेबल स्पून गूळ घालणार आहोत. या गुळाला आपण व्यवस्थित मेल्ट करून घेणार आहोत स्टोव्ह फ्लेमवर आणि मग आपण हे सगळं मिश्रण यात घालणार आहोत. आपल्याला पाक नाही करायचा आहे गुळाचा, पण मेल्ट होईपर्यंत आपण ह्याला ढवळत राहायचंय. गूळ वितळलाय आणि गुळाला एक कढई आलेला आहे वितळून. अशा वेळी मी याच्यामध्ये एक टीस्पून तूप घातलंय.
आणि जस्ट गुळाखालचा आपला जो स्टोव्ह आहे तो ऑफ केला आहे. मिश्रण आहे ते घालायचे आणि एकजीव करायचे. अगदीच हळू करू नका, जेणेकरून गूळ गार होईल आणि सेट व्हायला त्रास होईल. आपण मिक्स केलेलं आपलं सारण आहे गुळाचं, ते पटापट या ह्याच्यात घालायचंय. एका वाटीला तूप लावलंय आणि आपण हे पटापट हे सेट करायचंय, नाहीतर मग हे कडक झालं तर मग सेट होणार नाही. या वड्यांवरती आपण चीर देऊन त्याचे मार्क करून ठेवणार आहोत, जेणेकरून त्या गार झाल्यानंतर आपल्याला इझिली काढता येतील. आपली तिळगुळ वडी मस्त तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. मी हिला थोडं अर्धा तास थांबवणार आहे आणि मग त्याचे पीसेस काढणार आहे बाहेर. ते सेट व्हायला पाहिजे, गरम असताना त्यांना आपण काढू शकत नाही. आपल्या वड्या ज्या आहेत त्या गार झालेल्या आहेत आणि त्यांना आपण आता एक एक करून बाजूला काढूया. ह्या अतिशय अलगद काढा, कारण ह्या कुस्करतात. हे पाहू शकता. मी एक वडी दाखवते तोडून, आतमध्ये अतिशय मऊ झालेली आहे. कोणीही वयस्कर माणसं सुद्धा ही वडी खाऊ शकतात. तुम्ही ह्या वड्या नक्की करा घरी आणि कशा झाल्या ह्या आम्हाला कळवा, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला असेच पुढचे नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.